नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज मला पुण्यात SP कॉलेजमध्ये एक घडलेली अद्भुत घटना तुमच्यासोबत शेअर करायची आहे. मी सांगेलच, पण प्रत्यक्षात तुम्ही सुद्धा तो अनुभव घ्यावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. तर ते काय आहे ते बघूयात. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, पुण्यात पहिल्यांदाच 1000 ड्रोनचा लाईट शो ट्रायल यशस्वी झाला. आज बुधवार म्हणजे 17 सप्टेंबर याची प्रत्यक्ष अनुभूती आपण आज घेणार आहोत. चला तर मग पूर्ण व्हिडिओ आपण बघूयात सगळे मिळून. तर आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 75वी होती आज, म्हणजे 75 वर्षाचे ते झालेत. त्यामुळे हा ड्रोन शो सादर केला होता. तुम्ही बघू शकता वेगवेगळे आपले संत, आपले छत्रपती शिवाजी महाराज अगदी तिरंग्यात हळूवार आपल्याला बघायला मिळत आहेत. किती सुंदर आयडिया आहे त्यांची. हे आपले सावित्रीबाई फुले, ज्यांनी आपली पहिली शाळा चालू केली. हे आहेत आपले लोकमान्य टिळक, ज्यांनी गणेशोत्सव, सार्वजनिक गणेशोत्सव चालू केला. तुम्ही बघू शकता या मुलांची मेहनत. 1000 ड्रोन त्यांनी एकत्रित घेऊन वेगवेगळ्या हे साकारलेलं आहे सगळं. कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे खरं ही, की कसं म्हणजे डोकं चालतं. मला तर खूप आश्चर्य वाटतं ह्या गोष्टींचं. म्हणजे मी बघूनच थक्क झाले की कसं काय करू शकतात. आकाशात ड्रोन उडवले. मी तर एक ड्रोन उडवलेला बघितला होता, पण एवढे ड्रोन बघितल्यावर माझ्या डोळ्याचं पारणंच फिटलं. हे आहेत आपले बाबासाहेब आंबेडकर आणि हे आहेत आपले मोदीजी आणि त्यांच्या गोडाशा मातोश्री. 11 साल बेमिसाल, वाव. आणि हे आपले आहे राम मंदिर, ते सुद्धा इतकं सुंदर रीतीने त्यांनी सादर केलंय. खरंच hats off all of you यार. खरंच कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे खरं तर ही. तुम्ही बघू शकता हा आपला भारताचा मॅप आहे, तो सुद्धा किती सुंदररीत्या त्यांनी सादर केला आहे. ऑपरेशन सिंदूर सुद्धा त्यांनी दाखवलेला आहे. म्हणजे कल्पना कशी काय त्यांच्या डोक्यात येते काय माहिती. मेक इन इंडिया आणि लायन दाखवलेला आहे. किती सुंदर सगळ्या गोष्टी दाखवल्या. हे यान पाठवलेलं आहे ते सुद्धा त्यांनी दाखवलंय. आत्मनिर्भर भारत, किती सुंदर संरचना आहे यांची खरंच. आणि आहे आपले महात्मा गांधीजी, खरंच कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे खरं यांची. आणि इथे आहे happy birthday to you Modiji.
बाकी तुम्ही बघू शकता, जे मी तुम्हाला मगाशी सांगितलं तेच तुम्हाला सगळं व्यवस्थित पाहायला मिळतंय. आणि तुम्हाला माहिती आहे का, 1 लाख लोकं तिथं आली होती. 1 लाख, मला तर वाटतं जास्त असतील, पण एवढी मोठी गर्दी होती की मी भारावून गेले होते ते बघून. ॲक्च्युली मी पहिल्यांदाच एवढी गर्दी आणि एवढे ड्रोन बघितले आणि त्यांचं सादरीकरण बघितलं. खरंच प्रत्येकाने जायला हवं होतं, पण काहींना कामामुळे, घरातल्या कामामुळे, जॉबमुळे जायला मिळालं नसेल. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला यामध्ये सगळं काही बघायला मिळेल. बाकी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, माझं नाव आहे प्रिया पंडित आणि माझ्या अकाउंटचं नाव आहे स्वीट प्रिया पंडित. त्या स्वीट प्रिया पंडितला तुम्ही सबस्क्राईब करा. Thank you so much. सगळ्यांना बाय बाय.